नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोसायटीच्या नवीन शाळेच्या इमारतीच्या प्रांगणात दैवज्ञ ब्राह्मण युवक संघ हुबळीतर्फे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दैवज्ञ ब्राह्मण विद्यावर्धक संघाच्या अध्यक्षा विजया वेर्णेकर व दैवज्ञ ब्राह्मण युवक संघाच्या अध्यक्षा विवेक आणवेकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रम साजरा करण्यात आला होता. यावेळी कारकी मठाची सेवा करण्यासाठी युवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अर्पणपेटी देण्यात आली. या कार्यक्रमाला उदय वेर्णेकर, संजीव पुतळेकर, मारुती रेवणकर, मंजुनाथ समणेकर, संतोष वेर्णेकर, पुनिता शेठ, सचिन गावकर, गिरीश रेवणकर, संघाचे माजी अध्यक्ष राजेश भट, संदीप आणवेकर, कुंदन वेर्णेकर आणि उदय रेवणकर, विद्यावारचे विनोद रेवणकर आदी उपस्थित होते. गुरुनाथ वेर्णेकर, राजेश गावकर व प्रख्यात डॉक्टर गणेश वेर्णेकर, व्यवस्थापक व्यंकटेश रायकर उपस्थित होते. दैवज्ञ विद्यावर्धक संघ आणि दैवज्ञ युवक संघ हुबळी नेहमीच हिरवा वाचवा हिरवा वाढवा या धोरणासाठी आपल्या हुबळीला निसर्ग अबाधित ठेवून विकासाचे केंद्र बनवण्याचा प्रयत्न करत असतो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.